हॅलो हॅलो हॅलो, मी बोलतोय. मी कोण? मी कोण? मेरा नाम सुनकर तुम डर जाओगे, तुम घाबरोगे, तुम भिवोगे, क्योंकि रिश्ते में हम तुम्हारे बाप लगते हैं. नाम है मोचा चाटे, मोरेश्वर चारुदत्त चाटे, कंसात मोचा चाटे. Mocha, hello mocha, hello hello mocha, hello mocha, तिच्या मोचा. नाव सांगता बरोबर ओळखत नाही बे, म्हणून ठेवून दिला फोन. ही काय पद्धत झाली? चला, आजकाल काही इज्जत राहिली नाही या मोबाईलची. पण हे काय, मगापासूनच्या इथे आलोय, पण इथे माझ्या व्यतिरिक्त कुणीही कर्तबगार मनुष्य दिसत नाही. कुठे गेले रे सगळे लोकल क्वालिटीचे लोक? कुठे गेले? केला बे भोग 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 आपल्या कर्माची फळ. Mayuri madam, Sheetal madam, Mayuri madam, Sheetal madam, कमाल झाली. आज सूर्य पश्चिमेकडून उगवला की काय घर एकदम शांत. कधी कधी तर या आदिनाथ भावेचे घर कमी आणि पागलखाना जास्त वाटतो. आणि या पागलखान्यात एवढी भीषण शांतता. अबब, मयुरी मॅडमचा इथं हा पसारा. राजू कुठे गेला? कधी वेळेवर येत नाही. ए, राजू, अरे ए राजू, राजू, अरे यार, हा राजू कुठे काजू खायला गेला? अजूनही कामावर यायचं वाटतं. याच्यासाठी रोज साहेबांचं बोलणं मला ऐकावं लागतं. कंपनी आणि घर सगळ्या गोष्टींचा भार माझ्या एकट्याच्या उरावर. आणि ही राजूची भांडण. एकतरी पहिली पोरगी मयुरी, हिने स्वतःच्या मर्जीने लव्ह मॅरेज केलं आणि लग्नानंतर 2 महिन्यात नवऱ्याशी ऍक्सिडेंट झाला म्हणून पागल झाली. दुसरी पोरगी शीतल, हिला तर काही कामधंदीच नाही म्हणा. कॉलेजच्या नावाखाली पैशाची उधळण करणे, मुलांसोबत टवाळक्या करणे आणि नुसत्या झोपा काढणे, बस एवढं जिचा पराक्रम. मालकीनबाई कसं होईल घराच्या? मालकीनबाई, मालकीनबाई, मालकीनबाई गेल्यापासून मला असं वाटतं की मी आदिनाथ भावेचा मॅनेजर कमी आणि त्याची बायकोच जास्त आहे. फक्त मला साडी घालायची बाकी आहे बस. अरे यार, कोणाचा फोन आहे? मी किती बिजी माणूस आहे माहित नाही. कोण आहे बे? वेळी वेळी फोन करतो. हॅलो, त्या मायला मोबाईल एवढा बारीक कसा झाला? मागे ठेवलाय.
तरीच मी म्हटलं मागे कोण खाजवत आहे. साहेबांचा फोन. हॅलो, हा बोला साहेब. घरीच आहे. काही नाही, खाजवत आहे आपलं डोकं डोकं खाजवत आहे. डोकं साहेब. राजू साहेब, होय साहेब. म्हणजे दिसत नाही साहेब. साहेब राजू दिसत नाही याचा अर्थ तो बहुतेक कामावर यायचा आहे. तुम्हाला काय वाटतं? नाही नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आहे ना. हा हा हो हो, yes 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 yes, no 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 no, हा yes yes yes, no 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 no, हा यस यस, नो. बस एवढंच येतं मला. ठेवू? हो ठेवतो. हो साहेब, नाही तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आहे ना. हो निश्चित, हो हो ठीक आहे ठीक आहे, हो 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 ठेवतो. अरे यार, या राजूबाई एक दिवस माझी नोकरी जाईल. कुठे गेला सांगून पण जात नाही वेंदा. अरे देवा, नाक कापेल. ही आली दुसरी पागल. आता ही माझी डोकं खाईल. या दोन बहिणींनी नाकी 10 आणल्यात माझ्या. लोकांच्या नाकी 9 येतात, माझ्या 10 आले. अरे देवा, पगार जास्त नाही, काम जास्त पगार कमी.
कसला विचार करतोयस मोरू?
कंटाळलो मी.
कसला विचार करतोयस मोरू?
नोकरी अशी, दुसरी बाई तशी.
मी तुझ्याशी बोलते.
अरे मी पण तुमच्याशीच बोलतो मॅडम. मॅडम आपण बसून बोलूया का या?
ए,
बरं उभ्या उभेच बोलू, I problem no.
मला सांग, ह्या राजूला नोकरीवर कसं काय घेतलंस तू?
कामासाठी
कामासाठी एक दिवस भर कामावर येतो का?
येईल ना मॅडम, तुम्ही कशाला टेन्शन घेताय? तोपर्यंत मी आहे ना तुमच्या सेवेला हजर. मोरेश्वर,
मग मोरेश्वरराव, पैशाचं काय झालं? मला पैसे लागतात.
तुम्हाला पैसे लागतात? पण मॅडम मला तर तुमच्या अंगाला कुठेही पैसे लागलेले दिसत नाही. फक्त बाजूला दोन कानात कर्णकुंडली दिसतात.
मस्करी करतोयस माझी?
मस्करी मस्करी तर तुम्ही करताय शीतल मॅडम माझी. मला पैसे मागून जे काय आहे ते साहेबांशी बोला.
अरे पप्पांनी जर पैसे दिले असते तर तुला मागायची वेळ नसती आली वेड्या.
आणि पप्पांनी मला तुम्हाला पैसे देण्याचा अधिकार दिला असता तर मी कशाला नाही म्हटलं असतं. पूर्ण विराम.
म्हणजे तू मला पैसे देणार नाही.
अरे वा, समजदार आहात तुम्ही. उद्गारवाचक चिन्ह.
समजदार नाही, खूप जास्त समजदार आहे मी. पैसे देणार आहेस की नाही तेवढं बोल.
अहो पण मी कुठून देणार पैसे? प्रश्नाचं चिन्ह.
ओहो, मग ऐश करायला कुठून येतात तुझ्याकडे पैसे?
ऐश करायला हे काय भिकाऱ्यासारखे बोलता?
हा. ए!
एकदम बेकार बोलताय मॅडम तुम्ही. माझी लायकी आहे का ऐश करण्याची?
अच्छा, तुझी लायकी नाही ऐश करण्याची?
अजिबात नाही.
हो का? मग मी ते माझ्या डोळ्यांनी पाहिलं होतं ते का?
काय पाहिलं?
सांगते ना, कधी वेश्याच्या अड्ड्यावर, कधी नर्तकीच्या कोठ्यावर, तर कधी दारूच्या गुत्थ्यावर. काय आहे का ते? काय आहे ते?
ते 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 आपलं आपलं चला झोपूया.
लो
विरंगुळा, त्याला विरंगुळा म्हणतात. विरंगुळा आहे तो, विरंगुळा.
हो, I C. त्याला विरंगुळा म्हणतात. त्याला विरंगुळा नाही, साधे सिंपल लँग्वेज मध्ये आयुष्य म्हणतात. तेव्हा कुठून येतात तुझ्याकडे एवढे पैसे?
पगारातून, माझ्या स्वतःच्या पगारातून.
ओ my God, एवढा तुझा पगार. मी सांगू पप्पाला सगळे काय सांगू?
हो सांगा ना, पगार वाढवायला कमी आहे हो. आणि काय शीतल मॅडम, विरंगुळ्यासाठी कोणी पैशाची पर्वा करतो का? आता तुमचेच बघा ना, कॉलेजच्या बहाण्याने मित्रांसोबत वेळ घालून तुम्ही किती ऐश करताय, म्हणजे विरंगुळा करताय. कधी कधी आवश्यक असतं माणसाच्या जीवनात विरंगुळा.
हो का? आवश्यक असतं नाही का? नसतील द्यायचे तर नको देऊ, मागून घेईल पप्पांना. जास्त शहाणपणा शिकवू नकोस मला.
मॅडम मॅडम मॅडम, माझी प्यारी मॅडम, विरंगुळा खुळखुळा बुळबुळा.
लाईन मारतोस माझ्यावर?
आमच्या लाईनला करंटच नाही तर मारून काय फायदा? आणि मला सांगा मॅडम, मला सांगा, कुठे हा विद्युत महामंडळ आणि कुठे हा झिरोचा बल्ब? म्हणजे माझी लायकी आहे का एकट्याने तुमच्यावर लाईन मारण्याची?
चावट कुठला.
हाय क्या बात है, चल पलट.
मोरू, तुझं नाव पप्पांना सांगेल मी.
पप्पांना नाव माहित आहे माझं, मोरेश्वर चारुदत्त चाटे, कंसात मोचा चाटे.
तुझ्याशी ना बोलणंच बेकार आहे. हा
अरे आता मी काय चाटलं? एक लिमिट मॅडम, तुम्हाला पैसे पाहिजे होते ना? नाही आहेत.
सिगारेट? तू मला सिगारेट दाखवतोस? तुला का मी सिगारेट पिणारी वाटली की काय? हा,
कशाला खोटं बोलताय मॅडम, कशाला खोटं बोलताय? अहो कित्येकदा मी तुमच्या खोलीत जळालेले सिगारेटचे तुकडे बघितले, ते काय कानकोरण्यासाठी आणले होते?
मला काय माहिती कुठले.
मला माहित आहेत ना कुणी आणले, कुठून आले, कॉलेजमध्ये जाऊन तुम्ही काय करता आणि त्या सदाशिवच्या पोराबरोबर तुमचे काय झिंगाट चालू आहे, सगळं काय माहिती आहे.
ओय हॅलो, मित्र आहे तो माझा, समजला?
आहा मित्र सखा दोस्त, तेरी मेरी दोस्ती प्यार में बदलायला वेळ नाही लागत मॅडम. घ्या घ्या हो, लाजू नका, घाबरू नका. ओ माणसाने घाबरू नये, माणसाने कसं एकदम सुस्पष्ट स्पष्ट, कठीण आहे स्पष्ट बोलणं. घ्या हो,
अरे पप्पा जर आले, त्यांनी हे प्रकरण बघितलं ना, माझं सोड तुला नोकरीहून काढून टाकतील. मला बोंबल्या मारा.
तुम्ही चिंता करू नका, तुम्ही बिनधास्त हातात घ्या आणि घाला तोंडात.
पप्पा आले म्हणजे कोण बघेल?
मी बघतो ना मी कशासाठी आहे. घ्या घ्या घ्या. कुठली भाषा मला कळत नाही. घ्या. अरे वा, गुड गुड बुडेस्ट.
आतल्या लायटर मध्ये पावर आहे.
बोरू, पण पप्पांना सांगू नकोस म्हणजे बरं.
तुम्ही चिंता करू नका, मी तुम्हाला सिगारेट दिली म्हणून पप्पांना अजिबात सांगणार नाही. तुम्ही सिगारेट पिता म्हणून नक्की सांगेल. गंमत केली हो. पण मॅडम तुम्ही काय म्हणा, तुम्ही छान सिगारेट पिता, मस्त सिगारेट पिता. मॅडम पिता, मॅडम पिता आले, मॅडम पिता आले, तुमचे डॅडी आले. दादा दादा आता आता कुठे घालायचं? अरे देवा, अरे बापरे, अरे सगळं वास वास दूर दूर. आता आता कुठे घालायचं?
इकडे ये.
जागा मिळाली? कुठे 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 कुठे?
हो.
नको नको. अरे देवा,
काय आहे?
Mouth wash.
पावलं ते
आरोग्यम धन शकुंतला, धन संपदोपती चुकतो मी बोलायला.
अरे पण तू असा चीनच्या भिंतीसारखा इथे का उभा रे?
माझ्या कामाचा पाया मजबूत आहे साहेब.
अरे पण मला तिकडे जायचं आहे ना.
इकडे.
हा,
अरे वा, नमस्कार. या या, बसा ना बसा. तुम्हाला म्हटलं मी बसा. साहेब पाणी आणू?
थोडं विष आण बेटा, विष.
ओके साहेब.
काय रे, हा राजू आला का रे कामावरती?
हो हो येईल ना साहेब, आता लगेच थोड्या वेळानंतर.
तेव्हा सायंकाळपर्यंत एक तर एक काम धड नीट करत नाही म्हणून उशिरा येतो.
हो ना, आपलं नाही ना.
त्याला काय फुकटचा पगार द्यायचा का आम्ही? आणि हे सगळं कुणामुळे माहिती आहे का? तुझ्यामुळे. जसा गावामध्ये तुला दुसरा कोणी मिळालाच नाही. तरी तुला सांगितलं होतं की त्या वासुदेवच्या मुलाला कामावर ठेवू नको, पण नाही, साहेब खूप चांगला मुलगा आहे, साधा भोळा आहे. हा असा साधा भोळा बिनकामाचा घोडा. जा, जाऊन सांग त्याला की आजपासून कामावर येऊ नको म्हणा. आणि हा त्याचे जे काही पैसे असतील ते त्याला दे आणि मोकळा कर.
पण मी काय म्हणतो,
चल जा लवकर.
पण साहेब मी काय म्हणतो, त्या राजूला असं एकदम कामावरून काढण्यापेक्षा मी असं करतो, मी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या 2-4 पुस्तकं वाचून घेतो आणि त्या राजूला 4 गोष्टी समजावून सांगतो की बाबा रे काम कर, काम महत्वाचं, कामात लक्ष रामा. ठीक आहे ना मामा? साहेब साहेब साहेब,
तुला जे वाटते ते कर नालायका, आणि तिकडून ऑफिसला जा.
कोण साहेब?
काय कोण
नाही, नालायक म्हणाला तुम्ही का?
म्हणजे दुसरा कोण आहे रे?
Thank you साहेब. 1, 2, 3, 4 गोष्टी राजूला समजावून सांगतो. राजू.